नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई जे आहे ते अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. तर याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या Shrikant TOS चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, ativrushti nuksan bharpai जी आहे याच्या ज्या काही जिल्ह्यामध्ये याद्या आलेल्या आहेत अशा शेतकऱ्यांनी KYC सुद्धा आपले सरकार सेवा केंद्रामार्फत KYC सुद्धा केलेली आहे, परंतु त्या शेतकऱ्यांचे अजूनही अनुदान जे आहे ते जमा झालेले नाही. तर मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये अजून बऱ्याचशा काही जिल्ह्यामध्ये अजूनही काही यादी आहे ती यादी प्रकाशित झालेली नाही. म्हणजे बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये अजूनही KYC करण्यासाठी जो काही विशिष्ट क्रमांक आहे, जी यादी आहे ती अजूनही प्रकाशित केलेली नाही. पण ज्या जिल्ह्यामध्ये याद्या प्रकाशित केलेल्या आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना याद्या प्रकाशित करून शेतकऱ्यांची KYC सुद्धा झालेली आहे, अशांना सुद्धा अनुदान जे आहे, अनुदानाची रक्कम जी आहे ती जमा करण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अनुदानाची KYC झालेली आहे व 8 जानेवारीच्या दरम्यान काही शेतकऱ्यांना जे आहे ते अनुदान जमा करण्यात आलेले आहे, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना अनुदान जे आहे ते जमा करण्यात आलेले नाही. तर शासनामार्फत याच्यावरती कुठलाही दखल शासनाने घेतली नाही. तर लवकरात लवकर शासनाने याच्यावरती काही ना काहीतरी दखल घेऊन शेतकऱ्यांचे जे ativrushti nuksan bharpaiचे जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर टाकण्यात यावे. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये जर अनुदान मिळालेले नसेल व तुमच्या जिल्ह्याची KYCची यादी आलेली नसेल तर नक्की तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा व अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण आपण अशीच अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत असतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.